शेतकरी मदत व मार्गदर्शन केंद्राचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या विविध योजनेअंतर्गत येणाऱ्या समस्या व अडचणी दूर व्हाव्या यासाठी आज दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते शेतकरी मदत व मार्गदर्शन केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. या मदत केंद्राच्या माध्यमातून शासनाकडून ज्या योजना राबवल्या जातात, ज्यामध्ये महाडीबीटी, पीएम किसान, सोलर पंप, पीक कर्ज, पशुसंवर्धन विभाग, सामाजिक वनीकरण विभाग, सिंचन विहीर, फळबाग लागवड, कृषी विभागाशी निगडीत सर्व योजना, दुग्ध व्यवसाय, शेळीपालन, कुक्कुटपालन, अण्णासाहेब पाटील ओबीसी महामंडळ योजना आदी योजनेसंदर्भात मदत व मार्गदर्शन करण्यात येणार आहे. आज संपन्न झालेल्या कार्यक्रमाच्या वेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अरविंद देशमुख, रवी पतंगे, सोपान अवचार, संजय गाडगे, शिवाजी चोपडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रकाश समिंद्रे, किरण समिंद्रे, किरण डुकरे, रमेश चोपडे, कार्यक्रमाचे आयोजक संतोष चोपडे आदींसह शेतकरी उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाच्या दरम्यान आमदार पाटील यांच्या हस्ते शेतकऱ्यांना नॅनो डीएपी व नॅनो युरियाचे वाटप करण्यात आले. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. आवाज आपला मराठी न्यूज चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे.
फार अ, होतकरू एक युवक आहे आणि सातत्यानं शेतकऱ्यांना मदत करण्याच्या संदर्भामध्ये त्याच्या नवीन नवीन योजना असतील. आत्ताच त्यांनी मदत केंद्र सुरू केलेलं आहे. जे काय ऑनलाईन अडचणी असतील, कोणाला अनुदान भेटलं नसेल, कोणाला इन्शुरन्सचं काय पावत्या टाक इन्शुरन्स करायचा असेल, आत्ताच त्यांनी जवळपास पीक विम्याच्या पाचशे शेतकऱ्यांना फ्री त्यांचा ऑनलाईन विमा भरून देण्याचं काम केलं. सातत्यानं शेतकऱ्याच्या दारात राहून शेतकरी आणि शासन किंवा शेतकरी आणि विमा कंपनी याचा मधला दुवा म्हणून तो नवीन नवीन उपक्रम parbhani शहरामध्ये आणतोय. आत्ताच त्यांनी हे नॅनो युरिया असतील किंवा डी ए पी असेल, हे लिक्विड फॉर्ममध्ये जे आलेलं आहे, या लिक्विड फॉर्ममध्ये शेतकऱ्यांनी वापरावं, कारण यामध्ये वीस टक्के शेतकऱ्यांचा फायदा आहे. ते कसं समजून सांगण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी हे वाटपसुद्धा फ्री केलेलं आहे. आता ड्रोन टेक्नॉलॉजी आलेली आहे. ड्रोननं फवारणी केल्यानंतर कशा प्रकारचं कमी खर्चामध्ये फवारणी होती, ड्रोनला लागणारे हे लिक्विड नॅनो युरिया असेल, हे कसा वापरायचा. आता ड्रोनची सुद्धा स्कूल काढण्याच्या संदर्भामध्ये ट्रेनिंग स्कूल, शेतकऱ्यांना विद्यार्थ्यांना ड्रोन उडवण्याचं ट्रेनिंग देण्याचं कामसुद्धा त्यांनी आता हाती घेतलेलं आहे. त्याची आम्ही चर्चा करतोय. त्याला एक ड्रोन स्कूल कशी सुरू करून देता येईल, जेणेकरून ड्रोनचं शिक्षण या शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे.